16 जुलै 1950 साली स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना शेवटची अटक झाली. याआधी 1948 साली गांधी हत्येसंबंधी नथुराम गोडसे, गोपाळ गोडसे, नारायण आपटे, विष्णू करकरे या सगळ्यांना अटक केली होती. त्याचबरोबर सावरकरांना सुद्धा सरकारने डांबून ठेवले होते. याआधी 38 वर्ष मागे ब्रिटिश सरकारच्या काळात 1910 मध्ये सावरकरांना पहिली अटक झाली होती. आता स्वतःच्या सरकारने आणि ब्रिटिश सरकारने अटक केलेला हा एकमेव स्वातंत्र्य सेनानी असला पाहिजे. पण मित्रांनो, आपल्या देशाची शोकांतिका आणि भारतीय इतिहासाचे विडंबन एवढ्यावरती थांबत नाही. आता स्वातंत्र्यानंतर म्हणजे 1948 आणि 1950 साली सावरकरांना अटक झाली, म्हणजे यामागे अर्थात भारतीय न्यायप्रणाली, भारतीय जज्ज, भारतीय पोलीस असणार हे अगदी उघड आहे. पण जर का मी तुम्हाला असं सांगितलं की 1910 साली ब्रिटिश सरकारच्या काळात सुद्धा जी सावरकरांना अटक झाली होती त्यामागे सुद्धा भारतीय जज्ज होते, तर तुम्हाला किती आश्चर्य वाटेल. एवढंच नव्हे तर ते केवळ भारतीय होते असं नाही, तर ते मराठी ब्राह्मण होते. तर हा जज कोण होता, हा सगळा काय प्रकार होता आणि हे कसे झाले, हे तुम्हाला जर जाणून घ्यायचे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो नमस्कार, तुमचे परत एकदा स्वागत Indic Vichaarमध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निवराजकरण. या 28 मेला 4 दिवस मागे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांची 142वी जयंती होती. त्या दिवशी हा एपिसोड रेकॉर्ड करायला पाहिजे होता, पण आपली मजबुरी, कामामुळे बाहेर होतो. त्यानंतर मग सेल्सवाल्यांची मजबुरी, मंथेंड भिंतेंड भानगडी, आणि शेवटी आता हा 1 तारखेला व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा मौका मिळालेला आहे. तर मित्रांनो, सावरकरांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या जीवनामध्ये, भारताच्या स्वातंत्र्य लढाईमध्ये अतोनात आहे. त्याचा काही माझ्याकडे त्याला दुसरा शब्द नाही, ज्याला काय प्रोलिफिक असं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्याच्यावरती किती बोललं तरी कमी आहे. पण आज तो मुख्य विषय नाही. नुसतं स्वातंत्र्य लढ्यात नाही, तर मला वाटतं सावरकरांचं खरं कॉन्ट्रीब्युशन एक विचारवंत म्हणून आहे. म्हणजे जेवढं स्वातंत्र्य सेनानी म्हणून त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नसेल, त्याच्यापेक्षा जास्त त्यांचं एक विचारवंत, एक आयडिओलॉग म्हणून आहे. आणि त्यांनी लिहिलेली जर का पुस्तकं आपण वाचली नाहीत तर आपण आपलं आयुष्य मित्रांनो व्यर्थ आहे असं मला कित्येक वेळेला वाटतं. त्यांनी लिहिलेली फार जबरदस्त पुस्तकं, म्हणजे त्यांनी खूप प्रचंड लेखन केलं आणि त्यांनी कित्येक इंग्रजी शब्दांना मराठी रूपांतर त्यांनी करून दिलं. म्हणजे डायरेक्टरला दिग्दर्शक वगैरे असं मी कुठेतरी वाचलं. त्यानंतर ब्युरोक्रॅट म्हणजे IAS IPS लोक असतात त्यांना नोकरशहा हे नाव त्यांनी दिलं का टिळकांनी दिलं असा वाद आहे विचारवंतांमध्ये, पण काही हरकत नाही. तर हे त्यांचं एक वेगळंच कॉन्ट्रीब्युशन आहे. म्हणजे त्यांनी कित्येक इंग्रजी शब्दांना मराठीत करून दिलं वगैरे, हे एक वेगळंच कॉन्ट्रीब्युशन आहे. पण त्यांनी जी पुस्तकं लिहिली, खास करून त्यांनी रत्नागिरीला आल्यानंतर, काळ्या पाण्याहून ते सुटल्यानंतर 1923 मध्ये ते रत्नागिरीला आल्यानंतर तिथे सुद्धा ते खरं म्हणजे कारावासातच होते. पण तिथे त्यांनी हिंदुत्व नावाचं पुस्तक लिहिलं. ते तुम्ही नक्की वाचा, ते फुकट आहे, PDF available आहे. प्रिंटआउट फक्त काढा किंवा तेही नसेल काढायचं तर लॅपटॉपवर वाचा, मोबाईलवर वाचा, कुठेही वाचा. तर हिंदुत्व नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलं आणि त्यात त्यांनी या देशाचा नागरिक असण्याकरता काय बेसिक पाहिजे त्याचे त्यांनी टेनेट्स रिडिफाईन केले. आणि त्या दिवशी त्यांनी काँग्रेसच्या ज्याला काय म्हणतात ताबूतमध्ये त्यांनी शेवटचा खिळा ठोकला असं मी मानतो. कारण त्या दिवशी त्यांनी काँग्रेसच्या राजकारणातला धोका, त्याच्यातली हिपोक्रसी त्या पुस्तकातनं मित्रांनो त्यांनी बाहेर आणलेली आहे. हे एक त्यांचं कमालीचं पुस्तक आहे, तुम्ही वाचलं पाहिजे. त्यानंतर भारतीय इतिहासातली 6 सोनेरी पाने, हे तर म्हणजे मित्रांनो मस्ट आहे, मस्ट रीड आहे. या पुस्तकातनं त्यांनी पहिल्यांदा 1857चा जो स्वातंत्र्य संग्राम होता त्याला सिपॉय म्युटिनी असं इंग्रज म्हणत आणि काँग्रेसवालेही म्हणत. आणि याचा हा एपिसोड मित्रांनो यावरच आहे, काँग्रेस आणि ब्रिटिश. तर 1857चं जे स्वातंत्र्य लढा होता, पहिला स्वातंत्र्य लढा होता, त्याला स्वातंत्र्य लढा हे नाव देणारे सावरकर पहिले. त्यांनी भारतीय इतिहासातली 6 सोनेरी पानं या पुस्तकातनं त्यांनी पहिल्यांदा या लढ्याला स्वातंत्र्य लढा हे नाव दिलं. नाही तर याच्या आधी त्याला इंग्रज सिपाय म्युटिनी म्हणायचे, म्हणजे शिपायांनी केलेले बंड, शिपायांचे बंड हे नाव होते त्याचे. म्हणजे मित्रांनो त्याला ज्याला काय म्हणतात की एक असा खालचा शब्द देऊन त्याला असं बाजूला करायचं, त्याचा इन्सल्ट करायचा, त्याचा अपमान करायचा, ही इंग्रजांची खास पद्धत आणि ती सुद्धा काँग्रेसने पुढे उचललीच. तर हे त्यांनी लिहिलेलं पुस्तक, अजूनही त्यांनी कमला नावाचं एक महाकाव्य लिहिलं आहे. ते काव्य त्यांनी, कमला हे जे काव्य आहे, महाकाव्य आहे, हे तर त्यांनी मित्रांनो पोर्ट ब्लेअरच्या जेलमध्ये, त्यांना लिहायला काही नव्हतं तिथे, काही पुस्तक, वह्या, पुस्तकं, पेन वगैरे काहीच नव्हता, तर त्यांनी कोळशानी मित्रांनो ते भिंतीवरती लिहित असत आणि ते मेमराईज करून, पाठ करून ते मिटवून टाकत असत. तर मित्रांनो मला वाटतं मी जे म्हटलं की सावरकरांचं कॉन्ट्रीब्युशन एक स्वातंत्र्य सेनानी म्हणून जे आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आपल्या आयुष्यात एक विचारवंत, आयडिओलॉग, एक लेखक म्हणून आहे. असो, याच्यावरती मी याच्या आधी कमीत कमी 3-4 एपिसोड केलेले आहेत, त्याच्या लिंक मी याच्यात टाकीन, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकीन. तुम्ही केव्हाही चॅनलला व्हिजिट करून किंवा या लिंकवरती, खालच्या लिंकवरती करून तुम्ही ते सगळं वाचू शकता. आज आपला विषय वेगळा, पण जाता जाता हे मला वाटतं, मला असं वाटलं की याचं उल्लेख करणं महत्वाचं आहे. तर नारायण गणेश चंदावरकर 1900 ते 1901 या 2 वर्षाकरता काँग्रेसचे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष असतानाच त्यांना ब्रिटिशांनी बॉम्बे हायकोर्टाचा जज केले आणि अर्थात त्यानंतर त्यांनी म्हणजे याचा राजीनामा दिला असणार, काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला असणार, पण त्यांना जेव्हा बॉम्बे हायकोर्टाचा जज केले होते तेव्हा ते काँग्रेसचे अध्यक्ष होते. ही एक कमालीची गोष्ट. आणि याच कोर्टाने 1911 मध्ये, नारायण गणेश चंदावरकरांच्या कोर्टाने 1911 मध्ये सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली. नव्हे, 2 काळ्या पाण्याची म्हणजे 50 वर्षाची शिक्षा ठोठावली. तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की 1948 आणि 1950 साली सावरकरांना जी अटक झाली होती त्यामागे भारतीय न्यायप्रणाली होती. आणि त्याचबरोबर सांगितलं होतं की 1910 मध्ये सुद्धा असंच झालं होतं. म्हणजे ब्रिटिशांच्या काळात ब्रिटिश जज असतील असं तुम्हाला वाटणं साहजिक आहे, पण नाही. त्यावेळेला जो जज होता मित्रांनो, त्याचे नाव होते नारायण गणेश चंदावरकर, मराठी ब्राह्मण. तर मित्रांनो, ही आपल्या इतिहासाची विडंबना. आणि हे म्हणजे मी असं काही खूप मोठा विचारवंत आहे किंवा खूप वाचन आहे असं माझं नाही, पण बऱ्यापैकी वाचन आहे माझं. हे असताना सुद्धा ही गोष्ट कुठेतरी हरवली होती आणि ती या 28 मेला परत सापडली. क्रिटली नावाचं एक काही ऑनलाईन पोर्टल आहे, त्यांच्या वेबसाईटवरती मित्रांनो, की त्यांच्या पोस्टमध्ये मला ही गोष्ट सापडली, तर त्यांना धन्यवाद. कमाल आहे की नाही? नारायण गणेश चंदावरकर हे त्या न्यायमूर्तीचं नाव होतं ज्यांनी सावरकरांना 1911 मध्ये 50 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली आणि हाच मनुष्य 1900 ते 1901 काँग्रेसचा अध्यक्ष होता. मित्रांनो, अजून तोंडात बोट घालू नका, एवढ्यानी झालेलं नाही. हा मनुष्य नारायण गणेश चंदावरकर जो 1913 पर्यंत जज होता, तो कोर्टातनं रिटायर झाला आणि लगेच परत काँग्रेसमध्ये सामील झाला. हा मनुष्य मित्रांनो, जो 1900 ते 1901 काँग्रेसचा अध्यक्ष होता, जो त्यानंतर बॉम्बे हायकोर्टाचा जज झाला होता, ज्यांनी सावरकरांना 1911 मध्ये 50 वर्षाची काळ्या पाण्याची शिक्षा ठोठावली, तोच मनुष्य जज म्हणून रिटायर झाल्याबरोबर काँग्रेसमध्ये परत सामील झाला. मित्रांनो, लाज म्हणून नाही, बरोबर? हे काँग्रेसचं राजकारण. आता मला सांगा की काँग्रेस पक्ष इंग्रजांशी लढत होता असं तुम्ही मी सगळ्यांनी लहानपणी वाचलाय, इतिहासाच्या पुस्तकात वाचलाय, पेपरांमध्ये वाचलाय, टीव्हीवर ऐकलाय. मग जी संघटना आपल्याला आपलं जगणं अशक्य करते आहे, चले जाव सांगते आहे, आपल्याला इथे राहणं जवळजवळ अशक्य करते आहे, अशा संघटनेच्या माणसाला तुम्ही जज कराल का? तुम्ही एवढ्या मोठ्या पोझिशनवरती बसवाल का? एवढ्या मोठ्या केसचा त्याला निर्णय देऊ द्याल का? म्हणजे सावरकरांना British the most dangerous man असं म्हणायचे. The most dangerous Indian man सुद्धा असं नाही, भारतातला नाही, त्यांचं म्हणणं होतं हा जगातला सगळ्यात खतरनाक माणूस आहे. तर अशा माणसाच्या खटल्याला तुम्ही आपल्या शत्रू संघटनेच्या माणसाला बसवाल का? नाही. का? कारण कधी कधी असं वाटतं की ब्रिटिश आणि काँग्रेस यांचे उद्देश एकच होते का? मित्रांनो, माझं डोकं फिरलंय असं कृपया वाटून घेऊ नये, वाटून घेऊ नका. व्हिडिओ पुढे बघा, मी तुम्हाला अजून काही याच्यावरती एव्हिडन्सेस देईन. आणि मग हे सगळं वाचल्यानंतर असं वाटायला लागतं की सुधांशु त्रिवेदी, भाजपचे राज्यसभेतले खासदार सुधांशु त्रिवेदी जे पोटतिडकीने सांगत असतात ते खरं आहे की काय? सुधांशु त्रिवेदी असं म्हणतात की 1947 साली जी भारताला स्वातंत्र्य मिळाले ते आपण कमावलेले स्वातंत्र्य नव्हते, आपण अर्जित केलेले स्वातंत्र्य नव्हते. It was merely a transfer of power from British to Congress. असं मी का म्हणतो हे सुद्धा सुधांशु त्रिवेदींनीच सांगितलेली गोष्ट आहे ती, की जवाहरलाल नेहरू 1947 मध्ये पहिल्यांदा पंतप्रधान नाही झाले देशाचे. ते 11 महिने मागे सप्टेंबर 1946 मध्येच देशाचे पंतप्रधान झाले होते. त्यांनी सप्टेंबर 1946 मध्ये युनियन जॅकच्या खाली उभं राहून राणीच्या नावाने पंतप्रधान पदाची शपथ घेतली होती. आता तुम्ही तोंडात बोटं घालू शकता. एकदा तुम्ही काँग्रेस आणि ब्रिटिश हे शत्रू नसून काँग्रेस हे केवळ ब्रिटिशांचं एक एक्सटेंडेड आर्म होता असं एकदा तुम्ही हा विचार डोक्यात पक्का केला की इतिहासातली कित्येक जी कोडी आहेत ती तुम्हाला पटापट उलगडू लागतील. आणि मग नारायण गणेश चंदावरकर नावाच्या मराठी ब्राह्मणाला, काँग्रेसच्या अध्यक्षाला ब्रिटिशांनी जज्ज का केलं असेल याचं सुद्धा उत्तर तुम्हाला पटकन मिळेल. नारायण गणेश चंदावरकरांचा परत उल्लेख करण्याचं कारण हे की हा काही साधारण गृहस्थ नव्हता. 1885 मध्ये जे 3 लोकांचे शिष्टमंडळ इंग्लंडला गेले होते त्यात हा एक होता. आणि ते इंग्लंडहून ज्या दिवशी परत आले होते, ते इंग्लंडहून ज्या दिवशी परत आले होते त्याच दिवशी त्यांनी काँग्रेसची स्थापना केली होती. त्यांच्याबरोबर A.O. Hume नावाचा ब्रिटिश IAS अधिकारी होता. तर मित्रांनो, माझा मुद्दा हा की सुरुवातीपासून काँग्रेस आणि ब्रिटिश ही एकच टीम होते. They were not adversaries. Congress ब्रिटिशांशी लढत नव्हती. 1857 मध्ये जे मी सांगितलं सावरकरांनी ज्याचा पहिल्यांदा उल्लेख 1857चे स्वातंत्र्य समर असा केला, त्या 1857च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मित्रांनो भारतीयांनी जवळजवळ ब्रिटिश संपवले होते.
जवळजवळ सगळे ब्रिटिश संपवले होते. ते कसे वाचले मला वाटतं हे सुद्धा आता एकदा खोदून पाहायला हरकत नाही. तर पण तो लढा अयशस्वी झाला आणि त्यावेळेला जो राग होता ब्रिटिशांविरुद्ध तो जेव्हा ब्रिटिशांनी पाहिला तो शमवण्याकरता आणि आपला राग विधायक पद्धतीने, म्हणजे काय, अहिंसा विहिंसा शांत पद्धतीने आपला राग व्यक्त करण्याकरता एक माध्यम असावं म्हणून काँग्रेसची स्थापना केली होती. प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखा, है ना, प्रेशर कुकरच्या शिट्टीसारखा प्रेशर आला की शिट्टी येते, वरती येते, गॅस निघून जातो, परत शांत. हे काँग्रेसच्या स्थापनेमागचं मित्रांनो कारण होतं, यात मला आता काहीही शंका नाही. म्हणजे कसं की भारतीयांनी काहीतरी छोटं मोठं आंदोलन करायचं, एक मोर्चा काढायचा, नेहरू गांधींना अटक व्हायची, 2-4 दिवस जेलमध्ये ठेवायचं. बाय the way, सावरकरांची जेल आणि नेहरू गांधींची जेल याचं सुद्धा एक 10 सेकंदात तुम्ही दर्शन करू शकता. मी परत एकदा आयडिया यावी म्हणून हे दाखवतोय. तर नेहरू गांधींना सुद्धा थोडीशी जेल व्हायची, 2-4 दिवस तिथे राहायचं आणि परत सोडून द्यायचं आणि परत सगळं शांत. असा हा शांतीपूर्ण प्रकार सगळा मित्रांनो दशकन दशकं चालला होता. तर या लुटुपुटूच्या लढाईला, म्हणजे काँग्रेस आणि ब्रिटिशांमधल्या लुटुपुटूच्या लढाईला स्वातंत्र्यवीर सावरकर, खुदिराम बोस, अगदी अशफाकुल्ला खान सारख्या स्वातंत्र्य सेनान्यांमुळे धोका होता आणि म्हणून यांना उचलून पोर्ट ब्लेअरला लांब ठेवून दिले होते की यांच्या विचाराचा साया सुद्धा इथे भारतीयांवरती पडला नाही पाहिजे आणि ही असली नकली लढाई चालू राहिली पाहिजे. मी तर हे म्हणेन की नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा सुद्धा या असल्या सत्याग्रह, हिंसा वगैरे या सगळ्या प्रकाराला विरोध होता आणि म्हणून नेताजींना सुद्धा इतिहासामध्ये ते स्थान, ते गौरवाचं स्थान प्राप्त होऊ शकलेलं नाही. याच्यावरती नेहरू गांधींची मोनोपली राहिली. यावरती अर्थात परत कधीतरी बोलता येईल, आजचा हा मुख्य विषय नाही. एकूण काय की ब्रिटिश आणि काँग्रेस यांचे घट्ट नाते होते, यात शंका नाही. आणि ब्रिटिश आपले राज्य चालवायला काँग्रेसचा आणि काँग्रेस हिंदुत्ववाद्यांना रोखून धरायला एकामेकाचा वापर करत होते, हे मित्रांनो 100% सत्य. म्हणजे काँग्रेसचे ब्रिटिशांवरती किती, काँग्रेस किती ब्रिटिश धार्जिणी होती याचं प्रूफ तुम्हाला नेहरूंच्या वागण्या बोलण्यातनं, लिहिण्यातनं, एकूण ज्या आपल्या शाळा होत्या, जे आपला इतिहास होता, यातनं तुम्हाला प्रचंड प्रूफ मिळेल आणि तो म्हणजे न संपणारा विषय आहे, ते बोलत राहत आहे. पण त्याचं एक सगळ्यात लेटेस्ट एक्झाम्पल म्हणजे काँग्रेसनी जी आता विरोधी पक्षांना घेऊन 2024च्या निवडणुकांच्या आधी जी आघाडी बनवली होती भाजपशी लढण्याकरता, त्याचं मित्रांनो काय नाव ठेवले होते? इंडिया.
कुठलंही भारतीय नाव ठेवता आलं असतं, पण त्यांनी काय नाव ठेवलं? इंग्रजी, INDIA. आता भारताला इंडिया नाव कोणी दिलं हे तुम्ही गुगल करा. आज मी इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्री.